नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली एक हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली चारशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एक हजार नऊशे बावीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली अकरा हजार आठशे एकोणीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर ते तेराशे रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील.